माझ्या सर्व चिमुकल्यांनो, आज आपण काहीतरी नवीन शिकणार आहोत. आत्तापर्यंत तुम्हाला उभी रेषा, आडवी रेषा, तिरपी रेषा, गोल काढता येतो की नाही? मग आता त्यापुढे आपण अक्षर काढायला शिकणार आहोत. अक्षर म्हणजेच एक चिन्ह. त्याचा वापर करून आपण विविध शब्द आणि वाक्य लिहू शकतो. तर आज आपण क हे अक्षर शिकणार आहोत. करायची का मग सुरुवात? पान नंबर 11 वरती तुम्हाला एक चित्र दिलेलं आहे. त्यामध्ये विविध वस्तू आणि फळे विकण्यासाठी ठेवलेली आहे. मग आता आपण सर्व त्या चित्राचे निरीक्षण करूया व चित्रात कोणकोणत्या वस्तू तसेच कोणकोणती फळे आहेत त्यांची नावे सांगूया. सुरुवात आपण या खाली बसलेल्या आजोबांपासून करूया. बघा, त्यांच्यासमोर विविध वस्तू ठेवलेल्या आहेत, जसे की कप, कढई, कुलूप, कंगवा, कात्री, केरसुनी, किटली, सुरी. आता फळे व भाजीपाल्याच्या दुकानाकडे बघा. कोणकोणती फळे आणि भाजीपाला आहे बरं? हो, केळी, कलिंगड, काकडी, कैरी, पालक, मका, सफरचंद, संत्री, सीताफळ. आता परत एकदा हे शब्द आपण पटापट बोलूया. कप, कढई, काकडी, केळी, कलिंगड, कैरी, कंगवा, कुलूप. कोणतं अक्षर तुम्हाला परत परत ऐकू येत आहे? अगदी बरोबर, क हे अक्षर. क हे अक्षर असे असते. आता पुढे बघा, तुम्हाला काही शब्द दिलेले आहेत. त्या शब्दांमधील क चा आवाज ऐका, क अक्षर बघा आणि क अक्षराला गोल करा. कळी, कणीस, कपाळ, सकाळ, भाकरी, बेडूक, कागद, पताका, करवत. खूप छान. तुम्हा सर्वांना क हे अक्षर आता समजले असेल. मग याला आता लिहिताना कसे लिहायचं ते आपण बघू. सर्वात आधी अर्धगोल काढायचे. अर्धगोलाला एक उभी रेषा काढायची. त्यानंतर परत एक अर्धगोल काढून त्याचा खालचा भाग रेषेला चिकटणार नाही याची काळजी घ्यावी. मग अक्षराला टोपी द्यावी. झाला आपलं क काढून. अशाच पद्धतीने आपण याचा भरपूर सराव करावा. सर्वांनी आता होमवर्कमध्ये क या अक्षरापासून सुरू होणारे विविध शब्द माहीत करून आणायचे आहेत व आपल्या मित्रमैत्रिणींना तसेच शिक्षकांना सांगायचे आहेत.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब या बटनावरती आपली छोटीशी क्लिक मला खूप मोठे प्रोत्साहन देऊन जाते. भेटूया मग पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.